राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा निर्यातीबाबत दोन महत्त्वाच्या बातम्या या पाहणार आहोत. तसेच आज अहिल्यानगर, बीड व संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस हा झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान पिकांचं झालं, कांद्याचं झालं. त्याबाबत थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, आपण कायम म्हणत असतात की आपण नकारात्मक बातम्या देतात, तर सकारात्मक बातम्या दोन पाहूया. एक आहे बांगलादेश कांदा निर्यातीबाबत. मित्रांनो, बांगलादेश आयातदारांनी बांगलादेशातील आयातदारांनी तेथील सरकारला आज एक पत्र लिहिलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं आहे की आपल्याकडे यावर्षी कांद्याचं पीक हे चांगलं आलं होतं. आता येणाऱ्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला कांद्याची गरज ही भासू शकते आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये भारत सरकारलाही कांद्याची काळजी असते आणि या तीन महिन्यामध्ये भारत सरकार कांद्यावर एक तर शुल्क लावतं किंवा कांद्याची निर्यात बंदी करतं. त्यामुळे आपल्याला भारताकडून कांदा हा मिळत नाही आणि इतर देशाकडून आपल्याला कांदा घ्यायचा म्हटलं तर तो जहाजाने आणावा लागतो, त्यासाठी खर्च जास्त येतो, तो कांदा परवडेबल राहत नाही आणि त्यामुळे आता बांगलादेश सरकारने आम्हाला कांदा आयातीची परवानगी द्यावी, जेणेकरून आम्ही भारतातून कांदा आयात करू शकू, असं प्रकारचं पत्र हे बांगलादेशातील आयातदारांनी तेथील सरकारला लिहिलेलं आहे. त्यांनी त्यामध्ये म्हटलेलं आहे की जानेवारीपर्यंत आपल्याकडे नवीन कांदा हा उपलब्ध होत नाही, त्यामुळे आम्हाला परवानगी द्या. तर मित्रांनो, पाहूयात येणाऱ्या काही दिवसामध्ये बांगलादेशाकडून आता याबाबत काय निर्णय घेण्यात येतो. आणि आता दुसरी महत्वाची बातमी ती म्हणजे दुबईमध्ये कांद्याचा जो आपला भाव कमी झाला होता, बावीस रुपये किलोवर आला होता, तो आता चोवीस रुपये किलोपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे दोन रुपयांची सुधारणा निर्यात भावामध्ये दुबईच्या झालेली आहे. आता दोन महत्वाच्या सकारात्मक बातम्या आपण पाहिल्या. आता पाहूयात पावसासंदर्भातील माहिती. मित्रांनो, आज अहिल्यानगर, बीड तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशाच ठिकाणी अतिवृष्टी झाली. आता बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये जास्त पावसामुळे नुकसान झालं. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात जास्त नुकसान जर म्हटलं तर शेवगाव पाथर्डी मध्ये झालेलं आहे. तसेच संभाजीनगर जिल्ह्यात म्हटलं तर पैठणमध्ये जास्त नुकसान पावसामुळे झालेलं आहे.
आणि मित्रांनो, पारनेरमध्येही पावसामुळे नुकसान झालेली माहिती समोर येत आहे. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा तसेच अहिल्यानगर जिल्ह्यालाच लागून बीड जिल्ह्याचा आष्टी तालुका या डोंगर भागामध्ये नवीन कांद्याचं पीक हे जास्त असतं आणि मित्रांनो तिथेच पाऊस हा खूप जास्त झालेला आहे आणि त्यामुळे नवीन कांद्याला त्याचा फटका हा नक्कीच बसणार आहे. मित्रांनो, आणखी एक म्हणजे नदी काठचे जे काही कांद्याच्या चाळी होत्या त्या शेवगाव पाथर्डी असो किंवा आष्टी तालुक्यातील असो किंवा पैठण भागातील असो, त्या नदीकाठच्या चाळीमध्ये नक्कीच पाणी शिरून मोठं नुकसान जुन्या उन्हाळी कांद्याचं साठवणूक केलेल्या कांद्याचं झालेलं आहे. मित्रांनो, त्याची माहिती माझ्यापर्यंतही आलेली आहे, तुमच्यापर्यंतही इतर न्यूज मार्फत आलेलीच असणार. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की नवीन कांद्याला फटका या पावसामुळे बसलेला आहे. जुन्या कांद्याचाही थोड्याफार प्रमाणामध्ये साठवणूक केलेल्या नदीकाठच्या जो काही कांदा आहे त्याचं नुकसान आज या पावसामुळे झालेलं आहे. आता राहिला तिसरा मुद्दा म्हणजे आता कांद्याचे भाव वाढणार का? तर मित्रांनो, चांगलं सकारात्मक वातावरण सध्या तरी निर्माण झालेलं आहे आणि येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये कांद्याच्या भावावर त्याचा परिणाम हा दिसून यायला पाहिजे असं मला तरी वाटतंय. पाहूयात येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये त्याचा परिणाम भावावरती काही दिसून येतोय का. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय या संदर्भात नक्की माहिती ही टाकायची आहे. आणि आपल्याकडे पावसामुळे काही नुकसान झालंय का, आपल्याकडे किती पाऊस झाला, आपल्या भागाचा पत्ता टाकून ती माहिती कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायची आहे. इतर शेतकरी मित्रांनाही त्याची माहिती त्यामुळे होत असते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.